सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. 1000 वर्षानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मूळ सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग रुद्रपूजा माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते पार पडली. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक दर्शद हाती यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूजा पार पडली. यावेळी शेकडो शिवभक्तांनी केसरकर यांच्या निवासस्थानी दर्शनासाठी गर्दी केली होती.
लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव.
वैदिक धर्म संस्थान the art of living Sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमानं याचं आयोजन करण्यात आलंय. दीपक केसरकर यांच्या हस्ते ज्योतिर्लिंगाची विधिवत पूजा संपन्न झाली. यानंतर शेकडो शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. शिवभक्तीत भक्तगण तल्लीन झाले होते. सकाळपासूनच मोठ्या संख्येनं शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश वायंगणकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा केसरकर, भाजप शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, अशोक दळवी, आर्ट ऑफ लिव्हिंगचे हर्षल नाडकर्णी, दीपा सावंत, आनंद पोळेकर, बाळकृष्ण सावंत, ॲडव्होकेट नीता कविटकर, किरण नाटेकर, अर्चना पांगम, दीपाली सावंत, शुभांगी सुकी, भारती मोरे, नितीन मांजरेकर, सुरेंद्र बांदेकर, सत्यवान बांदेकर, विनोद सावंत, बंटी पुरोहित, अर्चित पोकळे, गोविंद प्रभू, नंदू शिरोडकर, गजानन नाटेकर, आबा केसरकर, सुजित कोरगावकर, शैलेश मिस्त्री आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी खरं तर आम्ही सर्वच जण शिवभक्त आहोत आणि सावंतवाडी संस्थान याचा मुळातच कुलदैवत हे शंकर आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ज्याला लहान होतो त्याला आम्हाला दर सोमवारी श्रावणी सोमवारला अर्धा दिवस शाळा असायची आणि आज त्या पवित्र भूमीमध्ये सोरटी सोमनाथ हे पहिलं ज्योतिर्लिंग आहे. म्हणजे ज्याला 12 ज्योतिर्लिंगांचा उल्लेख होतो त्याला पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ आहे. आणि सोमनाथ मंदिरामध्ये एवढी संपत्ती होती की ती संपत्ती लुटण्यासाठी म्हणून अनेक हल्ले हे त्या मंदिरावर झाले. हल्ले होणं हे आम्ही समजू शकतो, परंतु त्या ठिकाणी शिवलिंग भंग करण्यात आलं आणि ते जे शिवलिंगाचे भंग झाल्यानंतरचं जपणूक ही दक्षिणेमध्ये केली गेली आणि त्याच्यानंतर शंकराचार्यांनी सांगितलेलं होतं की दक्षिणेमध्ये शंकर नावाचे एक स्वामीजी होतील आणि त्यांच्या हस्ते हे जे आज हे असं शिवलिंग होतं की जे अधांतरी राहायचं, त्याच्यामध्ये एक मॅग्नेटिक पॉवर आहे आणि ज्याच्यामुळे ते अधांतरी राहत होतं. आणि हे अलौकिक अशी भारताची ही परंपरा आहे आणि ती परंपरा जपण्याचं काम आज श्री श्री रविशंकरजींच्या माध्यमातून होतं. स्वामीजी त्याचे ग्लोबल हेड आहेत. UNमध्ये ते भारताचं नेतृत्व करतात आणि अध्यात्माचं नेतृत्व करतात. त्यांचेसुद्धा पदस्पर्श आमच्या भूमीला झाले, यालासुद्धा आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. आणि ही भूमीच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे शंकराची भूमी आहे आणि त्याच्यामुळे तिथं ज्योतिर्लिंगातील आगमन होणं हे एक अलौकिक असा योगायोग आहे असं मी स्वतः समजतो. ज्याप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेलांनी त्या ठिकाणी सोरटी सोमनाथाची पुनर्प्रतिष्ठा करून त्याला एक भव्य स्वरूप प्राप्त करून दिलंच, तसंच आदरणीय मोदी साहेब हे अध्यक्ष आहेत या आता ज्या या अलौकिक ठेव्याचे, आणि त्याच्यामुळे ते त्याचं योग्य असं पुनर्स्थापना भारतामध्ये करतील याची मला खात्री आहे. श्री श्री रविशंकरजी लवकरच सिंधुदुर्गमध्ये यावे, कोकणात यावे अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे. ज्याला ते येतील त्याला त्यांचं भव्य स्वागत हे कोकणची मंडळी करतीलच. आज थोडासा वेळ होता पण त्या अल्प वेळामध्ये बरेचसे भक्त येऊन दर्शन घेत आहेत. हे सगळं आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेच्या माध्यमातून होऊ शकलं आणि ते सनातन धर्माच्या रक्षणाचे सुद्धा काम करतायत, त्याच्याबद्दल आम्ही मनापासून सर्वजण त्यांचे ऋणी आहोत. आणि पुन्हा श्री श्री रविशंकरजींचं आगमन सावंतवाडी आणि कोकणामध्ये व्हावं अशी आम्ही पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो. केवळ देशात नाही तर जगभरामध्ये आहेत. मी अगदी ज्याला लहान होतो त्याला आमच्या गुरुजींनी मला सांगितलेलं होतं की दर सोमवारी शिवमंदिरात जायचं. आजपर्यंत अखंडपणे हा कायम राहिलेला आहे. आणि मी ज्याला परदेशामध्ये जातो, वैशिष्ट्य असं आहे की त्या देशामध्ये तरी मला मंदिर मिळतं, शिवमंदिर, आणि तिथं दर्शन होतं. आणि त्याच्यामुळे माझ्यासारख्या एका शिवभक्ताला सुद्धा आनंदाचा प्रसंग आहे की ज्योतिर्लिंगाचं आगमन सावंतवाडीमध्ये व्हावं.
भूमि है, तप किया है संतों ने और बहुत सारे भक्त हैं, तभी तो सोमनाथ जी आए यहाँ पे। और कल ही मेरा कंकावली में आना हुआ, बहुत सुंदर रुद्र पूजा हुई, शाम को भी वहाँ पे दर्शन थे मठ में <clears throat> और आज यहाँ पे आना हुआ, केसरकर जी ने आमंत्रित किया था। <clears throat> और मैं देख रहा हूँ कि बहुत भक्ति है यहाँ पे और ये जो श्रद्धा भी है, बस इस श्रद्धा को हमें मजबूत करना है। और आक्रमण 1000 साल पहले हुए ऐसा नहीं है, आज भी आक्रमण होते रहते हैं। जब हम कमजोर पड़ते हैं तब लोग हम पे आक्रमण करते हैं। तो हमारे जड़ों को मजबूत करने के लिए, हमारी संस्कृति को मजबूत करने के लिए एक प्रयास है।
और उसी के संदर्भ में हमारा यहाँ आना हुआ. पूरे कोंकण में हमारा दौरा है, रत्नागिरी और आगे रायगढ़ वगैरह होते हुए हम फिर मुंबई जाएंगे. और पूरे देश के अंदर ये यात्रा अभी जा रही है और हर एक शिवलिंग के अंदर भी हम इनको ले जा रहे हैं. तो फिर जाके अगले साल कहीं उनकी स्थापना विधिवत करवाई जाएगी फिर से. तो बहुत अच्छा लगा यहाँ पे आया और लोगों का भी बहुत ही अच्छा प्रतिसाद है इस बात को लेकर. बहुत आनंद, खुशी है.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.